नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Devyani creation या चॅनलवर. दया क्षमा शांती हे सतीचे माहेर, दया क्षमा शांती हे सतीचे माहेर, रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर. दत्तात्रयाचे अवतार ब्रह्मा विष्णू महेश्वर, दत्तात्रयाचे अवतार ब्रह्मा विष्णू महेश, रावांशी जमले जीवनाचे हृदयरूपी शिंपल्यात प्रीतीचे पाणी, हृदयरूपी शिंपल्यात प्रीतीचे पाणी, रावांच्या नावाने बांधले मंगलमणी, रावांच्या नावाने बांधले मंगलमणी. मणिमंगळसूत्र हा सौभाग्याचा अलंकार, मणिमंगळसूत्र हा सौभाग्याचा अलंकार, रावांच्या सहध्येय अशा होवत साकार. देवीच्या देवाड्यात भोपी खेळतो पोत, देवीच्या देवाड्यात भोपी खेळतो पोत, रावांनी बांधली माझ्या गळ्यात मंगळसूत्र पोत. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.